नमस्कार मित्रांनो, हवामान न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आहे एकोणतीस डिसेंबर. तर आज आपण जाणून घेऊ मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मागच्या चार पाच दिवसापासून राज्यात पावसाने धुमाकूळ घातला होता मित्रांनो. तर आज पाऊस विश्रांती घेणार आहे. आजपासनं राज्यामध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे. तरी मित्रांनो तुरळक भागामध्ये आज देखील आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो वाशिम, नांदेड ह्या परिसरामध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये हलके थेंब तर कुठे कुठे रिमझिम पाऊस बघायला आपल्याला मिळू शकतो आज संध्याकाळच्या सुमारात. तसं मित्रांनो अमरावती, शेगाव, नागपूर ह्या भागात देखील आपल्याला हलके थेंब तर कुठे कुठे रिमझिम पाऊस तर कुठे कुठे आपल्याला संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर अधूनमधून सूर्यदर्शन देखील आपल्याला बघायला मिळू शकते. तसं मित्रांनो गोंदिया गोंदियाच्या भागात पूर्व परिसरामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकता आज दुपारी आणि दुपारनंतर. तसं मित्रांनो लातूर, अहिल्यानगरच्या पूर्व परिसरामध्ये आणि लातूरच्या उत्तर भागामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकता मित्रांनो. बीड बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस, उमरखेडच्या उत्तर भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकतात संध्याकाळपर्यंत. तसं मित्रांनो कोकण किनारपट्टीत जर बघितलं, मुंबई, पालघर, रत्नागिरी ह्या भागात मित्रांनो आपल्याला वातावरणामध्ये हलका बदल झालेला दिसेल दुपारनंतर. तुरळक भागामध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच सातारा, पुणे ह्या भागात देखील मित्रांनो वातावरणात कोरडे राहणार आहे. आता ह्या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर ओसरलेला दिसणार. आजपासून संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे मित्रांनो. सांगली, विजयपुरा, सोलापूर ह्या भागात देखील आपल्याला संपूर्ण भागात आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. मित्रांनो पावसाचा जोर कमी झालेला आहे आजपासून राज्यामध्ये. तरी मित्रांनो तुरळक भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे कुठे आपल्याला दिवसभरात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. मित्रांनो छोटीशी अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.